नमस्कार. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की दिवाळी नेमकी कधी करावी. यावर्षी लक्ष्मीपूजनकधी करणे योग्य या बाबतीत विविध प्रसारमाध्यम, पंचांग, FB, Instagram, YouTube यावर मतमतांतरे निदर्शनास येत आहेत. मात्र या बाबतीत तारखेपेक्षा आपण काय लक्षात घेतलं पाहिजे तर शास्त्रप्रमाण काय आहे. धर्मसिंधू, निर्णयसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, ब्रह्मपुराण यानुसार आपल्याला शास्त्र काय सांगते त्याप्रमाणे आचरण करणे जास्त गरजेचं आहे. यानुसार सूर्यास्त, प्रदोषकाळ, प्रहर, अमावस्या तिथीची व्याप्ती या सर्वांचा सारासार विचार करून आपण योग्य वेळी योग्य पूजन करणे अतिशय गरजेचं आहे. आता हे पूजन करत असताना ही वेळ, ही तिथी, हा प्रहर हे पाहणे गरजेचे आहे का? तर नक्कीच. ज्याप्रमाणे आपण या पंचांगांचा, शास्त्रांचा आधार घेऊन ग्रहण, ऋतू, हवामान इत्यादी स्थितींच्या वेळा यांचा आधार घेऊन आपण तशी क्रिया करतो. म्हणूनच तशी सात्विक क्रिया आपल्या भावी जीवनामध्ये लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, लक्ष्मी रुष्ट न होता ती प्रसन्न राहावी, म्हणून याचा आधार घेऊनच आपल्याला ती वेळ, ती स्थिती, ती तिथी, तो काळ लक्षात घेऊन ते कार्य करणे गरजेचे आहे. आता या लक्ष्मीपूजनाबाबतीत धर्मसिंधुकार काय सांगतात? परदिने एव दिनद्वये वा प्रदोषव्याप्तौ पूर्वत्रैव प्रदोषव्याप्तौ. अर्थात दुसऱ्याच दिवशी किंवा दोन दिवशी प्रदोषव्यापिनी अमावास्या असेल तर लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी करावे असं धर्मसिंधुकार सांगतात. शास्त्रमान्य अजून एक ग्रंथ म्हणजे पुरुषार्थ चिंतामणी. यात काय सांगितलेलं आहे? पूर्वत्रैव व्याप्ती इति पक्षे परत्रयामत्रयाधिक व्याप्तिदर्शे दर्शापेक्षया प्रतिपता वृद्धी. अर्थात आदल्या दिवशी प्रदोष व्याप्ती असलेली अमावस्या असेल आणि दुसऱ्या दिवशी 3 प्रहराहून अधिक, प्रहर म्हणजे प्रत्येक दिवसाला 8 प्रहर असतात, 4 दिवसा आणि 4 रात्री. तर अशा वेळीस एखादी अमावस्या तिथी अर्थात लक्ष्मीपूजनाची येणारी अमावस्या तिथी ही दुसऱ्या दिवशी 3 प्रहरांपेक्षा जास्त व्याप्त असेल तर अशा दिवशी लक्ष्मीपूजन ग्राह्य धरावे.
या दोन्ही पक्षांचा विचार करत असताना एतन्मते उभयपक्षे यत्र प्रदोष व्याप्ती पक्षेपि परत्रय दर्शस्य सार्धमात्रयाधिकव्याप्ती यावरून दोन्ही दिवशी प्रदोष व्यापिनी अमावस्या नसली तरी दुसऱ्या दिवशी 3.5 प्रहरावरून अधिक असेल तर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे. यातला अजून एक विचार असा, दिनद्वये सत्वे परहा, 2 दिवस अमावस्या असेल तर दुसऱ्या दिवशी घेणे जास्त योग्य सांगितलेले आहे. ब्रह्मपुराणानुसार सुद्धा हाच योग्य पर्याय सांगितला आहे. प्रदोषार्धा रात्र व्यापिनी मुख्या, जी रात्री काळात आहे ती मुख्य सांगितली आहे. एकैव व्याप्तौ परैव, अर्थात प्रदोष काळात रात्री व्यापिनी ही मुख्य, मात्र एकैव परैव, पर म्हणजे दुसऱ्याच दिवशी ती घेणे जास्त योग्य आहे. अजून एक मत आहे, दंडैकरत नितेजो, अर्थात दंडैक रजनी योगे दर्शः यातु परेहनी, पहिल्या दिवशी रात्री काळात जर अमावस्या असली तरी परेहनी दुसऱ्या दिवशी ग्राह्य धरावी. हे सर्व मतं जे आहेत हे लक्ष्मी पूजनाकरता सांगितलेले आहे. धर्मसिंधू, निर्णय सिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, ब्रह्मपुराण इत्यादी ग्रंथामध्ये. आणि या सर्व पक्षामध्ये विचार करत असताना, यांचा आश्रय किंवा यांचे आधार घेत असताना दुसऱ्या दिवशी येणारी जी सूर्याने पाहिलेली अमावस्या आहे, अशा अमावस्येला लक्ष्मी कृपा होत असते आणि लक्ष्मीचे पूजन करावे असे सांगितलेले आहे. याचबरोबर या सर्वांचा विचार करत असताना, या सर्व श्लोकांचा आधार घेत असताना विचार केल्यास दुसऱ्याच दिवशी लक्ष्मीपूजन करणे जास्त योग्य ठरेल. मात्र आपले शास्त्र हे बहुऋषी मतप्रमाणे आहे. आपल्याला निर्णय घेताना एक संभ्रम अवस्था निर्माण होते, 20 तारखेला करावे की 21 तारखेला करावे. मात्र यात पर्याय असा की आपण परंपरागत यापूर्वी अनेक वर्ष जे पंचांग, जे कॅलेंडर, जे गावामध्ये <clears throat> आपण हे सर्व कार्य करत असतो, लक्ष्मीचे पूजन किती तारखेस करणे जास्त योग्य आहे, 20 तारीख की 21 तारीख, याबद्दल आपण सर्व आढावा घेतला, ग्रंथांची मतं बघितली, शास्त्राधार बघितला. परंतु या सर्वांचा विचार करत असताना तरीही संभ्रम अवस्था निर्माण होते, कारण आपले शास्त्र हे बहुऋषी मतम आहे.
या शास्त्राच्या श्लोकांचा आधार घेऊन आपण जी मतं ऐकली या शास्त्राकारांची, तरीही आपली जर संभ्रमावस्था होत असेल तर आपण एकच लक्षात घ्यावे की आपण परंपरागत वर्षानुवर्षे जे पंचांग वापरत असो, जे कॅलेंडर वापरत असो, त्या कॅलेंडरवर पंचांगप्रमाणे जे गुरुजी आपल्याला सांगत असतील, ज्या प्रदेशात ज्या राज्यात आपण असो त्याप्रमाणे तेथील मुहूर्त जर 21 तारखेचा असेल तर आपण 21 तारखेलाच लक्ष्मीचे पूजन करावे, जेणेकरून आपल्याला ती प्रसन्न होईल आणि आपल्याला आनंद प्राप्त करून देईल. कारण सूर्योदयाची वेळी असणारी जी तिथी आहे ती तिथी व्याप्तशील होते, अर्थात ती तिथी पूर्ण दिवस मानली जाते. म्हणून 20 तारखेला सूर्योदयाला अमावस्या तिथी नाही. जरी आपल्याला प्रदोषकाळ मिळत असला तरीही दुसऱ्या दिवशी 3 प्रहराहून अधिक अमावस्या तिथी आहे. त्याचप्रमाणे अमावस्या ही सूर्योदयाला असल्यामुळे आणि त्याचप्रमाणे ग्रंथाधार जास्तीत जास्त प्रमाणात 21 तारखेला जास्त प्रमाणभूत ठरत आहे. म्हणून आपण 21 तारखेला लक्ष्मीपूजन करणे जास्त योग्य ठरेल. धन्यवाद.